सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
विजय करंजकर व योगेश घोलप नाराज. ठाकरे गटाला खिंडारा पडणार? महाविकास आघाडीच्या बैठकीत दोघांची अनुपस्थिती. दोघांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागून. शिवसेना ठाकरे गटाचे माजी जिल्हाप्रमुख विजय करंजकर व माजी आमदार योगेश घोलप नाराज असल्याची चर्चा आहे. करंजकर व घोलप हे दोघेही काल दिनांक चार रोजी झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीत अनुपस्थित राहिल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहेत. nashik लोकसभेची जागा राज्यात विशेष चर्चेचा विषय ठरतोय. nashik लोकसभेच्या महायुतीमधील जागा वाटपाचा तिढा अद्यापही सुटलेला नसून बैठकांवर बैठका होऊन देखील अद्यापही तोडगा निघालेला नाहीये. अशातच जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी जिल्हाप्रमुख तथा लोकसभा संघटक विजय करंजकर यांना उमेदवारी नाकारल्याने ते नाराज असल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे त्यांच्यासोबतच माजी मंत्री बबनराव घोलप यांचे पुत्र व देवळाली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार योगेश घोलप हेही नाराज असल्याची चर्चा आहे. त्यांचं कारण म्हणजे नुकत्याच झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीत दोघांनीही दांडी मारली. त्यांच्या या अनुपस्थितीने राजकीय वर्तुळात विविध तर्कवितर्क लढवले जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर nashik जिल्ह्यात चार एप्रिलला महाविकास आघाडीची बैठक झाली. मात्र या बैठकीत विजय करंजकर व माजी आमदार योगेश घोलप यांनी दांडी मारली. त्यासोबतच आमदार हिरामण खोसकर देखील बैठकीला अनुपस्थित असल्याने हा चर्चेचा विषय ठरला आहे. सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांच्या समर्थकांचा मेळावा घेण्यात आला होता. मुंबई आग्रा महामार्गावर एका हॉटेलमध्ये झालेल्या india आघाडीच्या बैठकीत करंजकर उपस्थित नव्हते. त्याचबरोबर माजी आमदार योगेश घोलप देखील उपस्थित नव्हते. मात्र वाजे यांना उमेदवारी घोषित झाल्यानंतर करंजकरांची जी बैठक झाली त्याला योगेश घोलप उपस्थित होते. त्यामुळे योगेश घोलप यांची साथही करंजकरांना असल्याचं स्पष्ट झालंय. मात्र करंजकर आणि घोलप यांच्या नाराजीमुळे राजाभाऊ वाजे यांना मोठा फटका बसू शकतो. करंजकर व घोलप यांचे nashik जिल्ह्यात मोठे प्राबल्य असून त्यांचे मोठ्या प्रमाणात समर्थक देखील आहे. त्यामुळे करंजकर व घोलप यांची नाराजी वाजे यांसाठी डोकेदुखी ठरू शकते. एकूणच nashik जिल्ह्यातील या सर्व घडामोडींवर संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. nashikमधील महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा कधी सुटणार? तसेच दुसरीकडे महाविकास आघाडीतील उमेदवार राजाभाऊ वाजे यांना करंजकर व घोलप यांच्या नाराजीचा फटका बसणार का? यांसारख्या असंख्य प्रश्नांचे उत्तर येणाऱ्या काळात पाहायला मिळणार आहे. करंजकर व घोलप कोणते पावलं उचलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. जागर जनस्थानसाठी चेतन चौधरीसह ब्युरो रिपोर्ट, nashik.